उस्मान भाई पहिल्यांदा बॉलिंग करतात. हा पहिली ओव्हर आणि मेडन. शंभर बॉल खेळला, पन्नास रन बनवले. माझा आवडता अर्नाळ्याचा डॉन प्रशांत. तुला काय वाटतं, लग्न करणं चांगलं की वाईट? मयूर नाही आलाय. हा प्रश्न मला मयूरला विचारायचा होता. मडगाव दिवा ट्रेनने मी आलोय. आता दिव्याला पोचलोय, दोन वाजलेत. एकचा टाइम आहे, एक तास लेट झाले. आलोय फक्त रबर बॉलसाठी. आता मी डोंबिवली स्टेशनच्या बाहेर आहे आणि आता इथून जाणार मी मोठा गाव, मोठा गाववरून जाणार मी मानकोली. मानकोलीला test match चालू आहे आणि वाजलेत आत्ता दोन वीस, म्हणजे अडीच ऑलमोस्ट झालेत. सो आता बघू काय मिळतंय का. उस्मान पटेल तरी भेटला पाहिजे मला बस, बाकी दोन चार प्लेअर आहेतच आपले खास. आता बसलोय मी ऑटोमध्ये. खूप जण म्हणतात मला की कळव्याला किंवा ठाण्यावरून डायरेक्ट मानकोली जा, पण मला डोंबिवलीवरूनचा रूट जरा चांगला वाटतो आणि खूप सोपा आणि हेक्टिक नाही आहे, गर्दी नसते. तिकडून खूप हायवे हायवेचा प्रवास आहे आणि त्यामुळे मला तो आवडत नाही, म्हणून मी या रूटनी जास्त जायचा प्रयत्न करतो. ओके, आता बघू. हा ग्राउंड आहे आणि म्हणजे ग्राउंड नाही, मी मागे आहे, तर ग्राउंडवर जाईन, बट इथे चार पाच असे प्लेअर दिसतात. बघू आता कोण कोण आहे.
विकेट किपरच्या हातात. कदाचित त्याच्यानंतर परत ज्यावेळेला ते दोन सिंग बॉलचे षटक किंवा पाण्याची मागणी होऊ शकते, त्यासाठी आपण रेडी राहायचं.
इकडं सुमित ढेगे आहे, इकडे खूप सारे प्लेयर्स आहेत आणि
Shubham Naik after tree after tea,
कडक कडक
त्या सगळ्या गोष्टी आताच लक्षात घ्या. नॉकआउट आहे आणि त्याच्यामुळे मात्र इकडे गोंधळसाठी जायचंय आणि तो प्रयत्न या ठिकाणी.
A one Pawan Pawan sir.
शेवटचं षटक आहे बिफोर टी. पाहूया पाण्याची मागणी होते की सिंग बॉल.
प्रत्येक बॉल नंतर एक हे येते, रिॲक्शन येते
आफ्टर टी परत खेळायला सुरुवात होईल. ऑलमोस्ट एकोणावीस ओव्हर शिल्लक राहतील.
टीमला पंप करतो.
टी नंतर पट्टीवर परत एक तुम्ही पाणी टाकू शकता किंवा
ना. चलो टी ब्रेक, वेदर चांगला आहे.
आणि इकडे माझ्यासोबत Guddya jadhav
सिंग बॉलचा वापर करू शकता. धन्यवाद.
आणि हा पण एक ब्लॉगर नाही, रोयाच आहे मी.
फ्रॉम अलिबाग, सॉरी रोयाचे.
अलिबागचा का लावता मला? हा म्हणजे माझा आजोळ अलिबाग आहे.
हा रोया याचे तुम्ही इंस्टावरती व्हिडिओ बघू शकता, भरपूर चांगले बायोपिक बनवतो.
बायोपिक बनवतो मी, बायोपिक.
Do follow.
पन्नास हजार साठी आहे ना, आठ हजार बाकी आहेत फक्त. आला प्रसन्न. आणि ही पूर्ण टीम यांची, पालघर टीम. म्हणजे एवढ्या बायोपिक एवढ्या बायोपिक बाकी आहेत माझ्याकडे अजून.
टायगर टायगर होता है. Tiger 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 tiger.
अरे
अरे मला सांग, मला एक साधा हिशोब सांगा. आम्हाला लगीन करायचं आहे, लग्नात घरी सत्तावीस कूलर आहेत, म्हणजे एसीची पण गरज नाही.
एसी नाही लग्नात, अरे कूलरची गरज नाही ना लग्नात.
मग
कोणाला? याला.
मांडव मंडपवाल्याला ऑर्डर द्यायची आणि मला भाई पंखे पंखे काय नको आणू, फक्त दोन बांबू टाक आणि वरती लाव.
पुढच्या वर्षी एसी बंगलो होणार आहे त्याचा, तुम्ही बघा फक्त लग्नानंतर. काय खरी गोष्ट ना? तेवीस कूलर कशाला? चार गेलं, फक्त तेवीस बाकी आहे. करू दाखवू असं लगेच. नको ना, नको बोलते, नंतर दाखवतो.
तुला काय वाटतं, लग्न करणं चांगलं की वाईट?
चांगलंय. असतंय काय
मयूर नाही आलाय, हा प्रश्न मला मयूरला विचारायचा होता.
चांगलाच बोलल ना वहिनी, कारेल घरांशी वाईट बोलला.
घरांशी काढायचा सवाल ना भाई, पण जे आहे ते बोलायला काय नसतं तर नाही बोललो असतो.
अशी इथं इथं भीती दिसते.
कुठे
हा
बाबूमा
टेंबा भाऊ, हे असं चुकीचं आहे हो, एखाद्याला असं बोललं.
हा प्रश्न उस्मानला विचार ना, उस्मानला.
मी नाही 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 नाही.
गेला
मला अंगदभाई बोलतात की उस्मानभाईला विचार प्रश्न, लग्न केल्यावर चांगला का वाईट? तू त्याच्या जवळ असतो, तू सांग.
याचा या- याचा वाईट याचा होणार, यांना विचारून घ्या कसं
प्रसन्न करणारच तू लग्न?
या वर्षी. ठेव, मी येतोय.
सीझन मध्ये नको लग्न करू, पावसा बिवसाळ्यात मध्ये असं टाइमला कर, सीझन लॉस नाही गेला पाहिजे.
सकाळी उठल्यावर त्याला नाश्ता नाही भेटत नसलाय, त्यांनी त्याला करायलाच पाहिजे ना.
तुला भेटता
मला भेटते ना म्हणून तर.
खरंच आलास तू? तू जाणार आहे का तू? आम्ही होय जा, दोन ओव्हर टाक ना.
तीन टाकीन तीन.
हा मग टाक ना. मला जरा ओव्हर मध्ये पण ऑलराऊंडरला पुलडरची रायगड प्रीमियर लीग कसला कसली बोली लागल. ए ये ले ये ले. चालले सगळे चालले, पण चालला प्रथमेश पण चालला, सगळे चालले.
झोप देख लिया, अंगद अंगद की जगह पे संकेत, मेरे जगह पे बिट्टू.
सहर्ष स्वागत.
टी ब्रेक झाला आता संपला म्हणजे. आणि आता काय ते वीस पंचवीस ओव्हर बाकी आहेत टाकायचे रायगड टीमला.
या मॅचचा शेवटचा डे, शेवटचा सुरू होईल.
ही पालघरवाली टीम म्हणजे हे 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 ऑलमोस्ट जिंकलेलेच आहेत.
एम एस सी मोहंती यांचं आभार आहे. स्पर्धेच्या माध्यमातून आर एम सी इन्फ्राटेक चे मालक विशाल पाटील यांनी या स्पर्धेसाठी मालिकावीरासाठी एक टू व्हीलर बाईक पुरस्कृत केली आहे.
आणि बघू आता यांच्यामध्ये. Come on out swinger, out swinger. Usman भाई पहिल्यांदा बॉलिंग करतात. पहिल्यांदा मी कधी बघितला नाही बॉलिंगला.
तू आताच बघा सुरुवात केली म्हणून तुला माहिती नाही.
दोन हजार तेरा पासून बघतोय मी.
मग तेव्हापासून, त्याच्या आधीपासून पॉईंट टाकते तो.
आईला हे मला आज माहिती पडला.
दोन टीमच्या दरम्यान दोन जिल्ह्याच्या.
दरम्यान सामना रंगतोय.
ओ
उस्मानचा त्यालाही सन्मानित केलंय. अर्धशतकाच्या उंबरठ्यावर इथे फलंदाज राकेश प्रभू देखील आहे. एक षटकार पाहिजे त्याला.
दुसरा बॉल
बारा धावा पाहिजेत.
याला प्रो घ्यायला पाहिजे फोन.
पंकजला आणखीन एक डॉट उस्मानकडून.
कहर बॉल, कहर बॉलिंग आहे, कहर आपण. अरे वा वा, प्रॉपर test match चालू आहे असं वाटतंय काय तुला?
हो.
सेम बॉलवर दोन्ही रनिंग बॉलवर इथे टाकला जातो का?
तू अकॅडमीला जातो सध्या?
अकॅडमीला आहे एम ए, म्हणजे मुंबईसाठी खेळ खेळलो सगळे मी.
कोण तू?
हो, एम आय ज्युनियरमध्ये खेळलो आहे ना मी तीन.
तुला काय वाटतं, हे जे रबर बॉलचा टेस्ट चालू आहे आणि जी आपली लेदरची होती ते चांगलं आहे का rubber ball चांगली आहे?
रब्बरमध्ये चांगली दिसते मला. टेस्टमध्ये आपला लेदर म्हणजे डेंजर वाटते तर, पण टेनिस चांगला वाटतो मला.
उस्मान सरांची पहिली ओव्हर मी बघते.
शेवटचा बॉल
मेडन ओव्हर का? मेडन ओव्हर, मेडन ओव्हर ना?
सलग दोन निर्धाव
हा, पहिली ओव्हर आणि मेडन, मेडन ओव्हर.
ओव्हरच्या ते समाप्ती. बेचाळीस ओव्हरचा खेळ संपलाय. कॉमेंट्री बॉक्समध्ये होईल परिवर्तन. चंदू शेट्टी सरांबरोबर जोडले जातील सुनील किंवा
शंभर बॉल खेळला, पन्नास रन बनवले. क्लास रे. माझा आवडता अर्नाळ्याचा डॉन प्रशांत. कमॉन का सगळेजण standing म्हणून deserving. Come on, batting batting. शंभर झालेले. बोलू ना आता, बोलून प्रशांत करत तर षटकार नाही रे. एक चान्स, एक चान्स, एक चान्स अजून. पुढच्या बॉलला मारेल. बॉलिंगला कोण आहे? ओके, शॉट, चौकार चौकार.
अरे, सेम बॉल आहे काय? वेगळा आहे.
फिफ्टी प्रशांत गरत, कडक बॅटिंग प्रशांत गरत. फिफ्टी सिक्स वरच खेळला. पहिली मॅच फ्लॉप झाला, पण दुसऱ्या मॅच पासून त्याने एकदम अं, आता ठरवलाच होता की दुसऱ्या इनिंगला, सेकंड इनिंगला क्लास, कम्प्लिटली डिफेन्स. सिक्स मारला आणि त्याच्यानंतर आला स्ट्राईकवरती. शेवटचा बॉल. हो हो, तीनशे पूर्ण, तीनशेची लीड, तीनशे पाच झाले. तीनशे सत्याहत्तरची लीड, तीनशे पाच रन एक इनिंग मध्ये बनवले त्यांनी. आकाश उस्मान भाईची कॅप आहे, उस्मान भाईकडे कॅप आहे. पण हे दोघं दोघं आहेत ना, या दोघांवर मला डाऊट आहे. ह्या दोघांनी आधीच बुकिंग केली असेल. आले अक्षयकडे काय आणि आमचे Yogesh sir, back to test, कसं वाटतं?
एकदम मस्त मजा आली.
कॅपची कमाई झाली आज. म्हणजे ही कॅप अंगद पाटीलनी दिली मला. अंगद भाई, thank you so much, cap दिली तुम्ही. अमित नाईक, तुम्ही कॅप नाही दिली, ठीक आहे. ए अरे, त्याचा टी शर्ट घेऊ ना आपण. योगेशचा कुठं आहे?
परीक्षा होती, चाचणी होती, टेस्ट होती आणि त्याच्यामधून मात्र साई पॅकर्स पालघरने बाजी मारली.
चंदू सर.
रायगड संघही चांगलाच खेळला, त्यांचे कौतुक करावं लागणार आहे. आणि परंतु उद्याचा दिवस तेवढाच महत्वाचा असणार आहे, कारण अं, एका बाजूला जर पाहिलं तर ठाणे असणार आहे, एका बाजूला मुंबई असणार आहे. विवेक शेलार घरच्या मैदानात म्हणजे भिवंडीमध्ये खेळणार आहे, तर फरदीन काझी पाहुणा संघ मुंबईचा इकडे घेऊन येणार आहे. मजा येणार आहे त्या मॅचसाठी सुद्धा. सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट्स उद्याही पाहायला विसरू नका. त्यावेळेला दुसरी मॅच उद्या.
लेदर cricket असतो आपला, त्यामध्ये टेस्ट फॉर्मॅट असतो, सेम टू सेम तो रबर टेस्ट चॅम्पियनशिप. तर अ, तुम्ही पण लेदर cricket खूप खेळलेले आहात, खेळता सुद्धा. सो एक काय गोष्ट वाटते, टेनिस जसं ले- जे टेस्ट फॉर्मॅटमध्ये येतो, जो आतापर्यंत सात आठ ओव्हरचा फॉर्मॅट असायचा, तो चेंज होऊन एकदम पूर्ण दिवसभर बॅटिंग, दिवसभर बॉलिंग, त्यामधून यंगस्टर्सना आणि अ, जे नवीन जे कोणी येतात त्यांच्यासाठी हा काय राहील एक?
नक्कीच अं, त्यांच्यासाठी अगर आपण काय बोलायला गेलो, जे न- नवीन नवीन यंग क्रिकेटर येतील अशा फॉर्मॅटमध्ये, ते लोक लगेच ग्रोथ करतील या क्रिकेटमध्ये, कारण ह्या फॉर्मॅटमध्ये तुमची फिटनेस टेस्ट होते, तुमची मेंटल हेल्थ चेक होते, तुम्ही फिजिकल किती फिट आहात तेही चेक होतं आणि तुम्ही किती वेळ बॅटिंग करू शकता तेही अं, लगेच समजतं. हे ऑल ओव्हर हे बघायला गेलं की मेंटल टफनेसचा गेम आहे हा. म्हणजे इथून तुम्ही अगर डिसाइडेड केलं की समोरचे पेशन्स चेक करायचे तर आपण तेवढं वेळ खेळून, जसं आपण लाईक एक्झाम्पल बघितला पालनचंच घ्या, आपण त्याचं एक्झाम्पल बघितलं की त्यांनी किती चांगली बॅटिंग केली, जो की एक तो हो, एक्झॅक्टली, तो जसं काय तो बॉलरच आहे, पण त्यांनी टीमला सावरलं, त्यांनी चांगले त्या तीन ते अ, दोन सेशन खेळला आणि टीमला एक चांगल्या रिझनेबल ह्याच्यात नेलं.
शंभर बॉल पन्नास.
तर हे बरंच काय शिकण्यासारखं आहे नवीन नवीन यंगस्टर्सला की आपण असे फॉर्मॅट सगळं खेळू किंवा जास्त ओव्हर्स खेळू तर आपण ते कसं आपण त्यांच्यासोबत टॅकल करू शकतो.
आणि अ, या test match मधून अ, असे कोणते प्लेयर्स तुम्हाला असे हायलायटिंग करणारे वाटतात की की यांच्याकडे बघून वाटलंच नव्हतं की हे एवढं पेशंटली किंवा हे एवढे टाइम उभा राहतील ग्राउंडवर, बट सरप्राईज केलं असं काही?
सरप्राईज असं काही नाही, कारण मी जर पहिलाच बोललो की आमच्या टीममध्ये आता यंगस्टर्स आहेत, पण अं, पहिल्या इनिंगला जसं बघितलं की एक्सपिरियन्स क्रिकेटर जसं काय विनायक भोईर आहे, जो रणजी ट्रॉफी खेळला आहे, करण मोरे आहे, जो बरंच चांगल्या लेवलचं cricket खेळतोय, तर ते लोकांनी जी बॅटिंग केली आणि जे प्रेशर सिच्युएशनमध्ये जे यंगस्टर्स जसे कोलॅप्स झाले आणि सेकंड इनिंगला तुम्ही बघू शकता की मॅच सेट झाल्यावर त्या यंगस्टर्सनी किती ब्लास्ट केला आणि आपण सेकंड इनिंगला तीनशे प्लस केला. हा फरक आहे मेंटल टफनेस आणि मेंटल ह्याचा अं, जसं टफनेस सांगतो, कारण जसं पहिल्या इनिंगला आपण कोलॅप्स झाले, एक सिनियर क्रिकेटर ज्यांनी चांगली बॅटिंग केली शंभर भोईना भोईर, त्यानंतर सगळे कोलॅप्स झाले कारण सगळे यंगस्टर्स होते.
येस,
आणि सेकंड इनिंगला एक स्टेज सेट केला आणि त्या यंगस्टर्सला बोललो होतं की आता जाऊन खेळा आणि मग त्यांनी हे तीनशे रन केले. सो हे सगळं बरंच काय शिकण्यासारखं आहे नवीन मुलांना. म्हणून त्यांना आता सांगितलं, मी तेच सांगितलं की जेव्हा सिच्युएशन आपल्या हातात असते तेव्हा आपण काय करू शकतो आणि सिच्युएशन जेव्हा नसते तर काय करायला पाहिजे, हे त्यांना मी स- सांगितलं.
मॅच रॅपअप होत होती आणि अ, त्याच्यात अ, प्रशांत येतो आणि अ, तो सुद्धा फिफ्टी मारतो. काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल?
नाही, नक्कीच प्रशांत असू द्या, अं, राकेश प्रभू असू द्या, या दोघांनी पण सुरेख बॅटिंग केली. नंतर वीरू अं, तो तो पण येऊन खाली चांगली बॅटिंग केली. कारण हे तेच झालं की मॅच स्टेज सेट झालेला आमच्यासाठी, आम्ही तिथून लूज करणार नव्हते आणि मग त्या हिशोबाने त्यांची बॅटिंग गेली आणि त्यांनी स्वतःचे पन्नास केले.
Okay, thank you so much आणि कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही ही मॅचमध्ये फायनल्समध्ये पोहोचलेलात. सो पालघरसाठी आणि पूर्ण विरारपासून जो पट्टा आपला चालू होतो त्या सर्वांसाठी प्राऊड प्राऊड मुवमेंट आहे की तुम्ही क्वालिफाय झालात आणि अ, एक चांगलं cricket, म्हणजे आपण म्हणतो की tenniscricket हा शॉर्ट गेम आहे, बट तुम्ही दाखवलं की शॉर्ट नाही, आम्ही लॉंग सुद्धा तेवढाच चांगला खेळतो. आम्ही पण खेळतो आणि आम्ही प्लेयर्स घडवू सुद्धा शकतो. आम्ही यंगस्टर्सना अं, दिवसभर उभं राहण्याची ताकद सुद्धा देतो, हे तुम्ही दाखवून दिलं, त्यासाठी तुमचा हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. And thank you so much sir.
Thank you, thank you so much Gudya, thank you so much, thank you.
हा डे एंड आणि अं, खूप चांगलं वाटलं आम्हाला पण. आता आम्ही चाललो, योगेश दा आलाय. आता मी घरी, आता back to home, bye bye. उद्या सकाळी भेटू, उद्या सकाळी.